मी काय म्हणतो, नाही तर नाही तर बाबा मी चालली जाऊ का? आ, असा उपटपणा केल्यानं होणार नाही का? अ, माय बाय कोणाची बी शपथ घालायला लावा. मी अजिबात म्हटलं नाही बाबा त्या जगनले की बॉल आणून दे का काही. मी काले ते लेकराला उशाक लेकराला बॉल भरून मागणार आहो का? या बहिणा बहिणीला उपटपणाच लावला.
पण तुला काही कामच नाही ना, भले म्हणा लागत होतो बॉल आणून दे, तुला माहित आहे ना तू काऊन डोकं खात.
मी फक्त मी असं म्हणलं की दुकानात आणून द्या, दुकानातून आणून द्या. आता ते पोरानं फेकला, आता तो गेला असेल कुकडे होशील कायच्या आडी गिडी पडेल नाही तर गेला असेल बाहेर. आता लेकरं तिथं का दुसऱ्या लेकराने घेतला तर, म्हणून मी फक्त इतकं म्हटलं की मला दुकानातून आणून द्या. आता तू बॉल असला काही असला हातात खेळणं की राहते. एक तर म्हणलं आता बाई आता लेकराला घेऊन नाहीत राहिल्या, पोरीच्या जोर बसतात तोंडवरून काय गोष्टी करतात एवढ्या. तर धंदा तर बरं करूच लागत नाहीत. मी म्हणत नाही ना बापा की धंदा करू लागा, पण कमीत कमी जर बाबूला घेतलं तर माझा धंदा होत नाही का? ते बी त्याला घेतही नाहीत. मग आता त्याच्या हातात काही खेळणं दिला की लेकरू गुतत नाही काय? त्याच्यापेक्षा बापा मी चाललेच जातो ना, नाही तरी जातोच ना आठ दिवसानं, त्याच्यापेक्षा आठ दिवस पहिलेच चालले जातो. जा बापा तिकडे काही बी करा तुमचे तुम्ही.
असं म्हणजे अजून तमाशा आहे. माई पोरगी आली ने चालली गेली, तुला माहित आहे ना मग आई किती नाद लावते, डोकं फिरलं का जसं. आणि काय कुकडे जा लागते काही नाही जा लागत कुठे, ते डबल ते त्या कशाला भाऊजी मी पराठी घेतली पाळायला, यंदा जा नाही लागत. अं, ते ते पराठी पाळायची असली तर मग ते जमा करणं बी आपल्या सांगा आहे. सांगून देतो बाबाला फोन करून, येणं नाही होत म्हणा यंदा मा पराठी पाळणं घेतली म्हणा, आम्ही उधळ घेतलं म्हणा.
नाही बाबा मी दोन दिवसासाठी का होईना पण जाईन, रातभर तर मी राहतोच, मी की, अं, गेल्याशिवाय जात नाही. मा बी माझ्या बापाला वाटे आली पाहिजे.
मग जातो पाणी पडली की जातोय का बरं राहतो, मी काय म्हणत नाही.
पेरणीची बघती नाही लय हुशार दिसता मुले. मग मग आणि पेरणे लागले, पेरण्याचे ओके आले, मग कमी का जाऊ तू राहायचं.
जाजो बा की ताई जाजो, ते लढणं पडणं बंद करा आणि तसं धंदा पाणी करा, अशी काही भाकर होईल तर त्या आम्हाला खायला पण जा लागते.
मग मग सांग ना बाबा, सांग ना तुमच्या बहिणीले की मी नाही म्हटलं म्हणून तसं. मी तर किती वेळची म्हणाले, किती किती तोंड केलं बाबा बाबा बाबा, किती बडबड करत बसले. मी फक्त असंच म्हटलं बाबा ते पोराले की थोडा बॉल आणून दे, त्याचंच बाई एवढं काय इमल काकूजवळ गेल्या सांगेली, लगे गोकर्णाच्या घरी गेल्या सगळं गेटायत पदार भरून चालू, हिनं बॉल भरून मागितला, हिनं मा पोराला बॉल भरून मागितला. सांगा आता मी तर उशाक पोराला बॉल भरून मागितला असेल का? त्या रोजी बी तसं आल्या आल्या लहान तमाशा केला का, तिला रोज भांडणं करून राहिल्या. मोठ्या घरी एक परी होंगत नाही तर ते पुरते का तिला की वहिनी वहिनी करतात, मला ते निरा हलकटच पाहतात.
हम्म. हम्म. बरं जाऊ दे मग, काय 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 तो अंगा छिद्र पडते काय मतलब मा बहीण नाही एखादा काही शब्द तर का तुला अंगाला भूक पडून राहिले का? आई लावत राहील ननद होय ते. हम्म, काय म्हणणार काही नाही म्हणत ते. तू सरकत धंदा कर पद्धतशीर, तिला पाहिजे तसं कर, मग काय काही म्हणते तुला ते?
आता कसं करू बापा, जबंत पद्धतशीर करून राहिली सगळं, मीच तर धंदा करतो काहीच नाही दिले म्हणून. सकाळी नाश्ता लगे जेवण, लगे दुपारी अजून तिला नाश्ता पाहिजे, मग चहा पाहिजे, आणि संध्याकाळी डबल लगे जेवण पाहिजे. निरा मी त्या आचार्यासारखी चालूच आहो ना, घरातली करायचं कोण पराठी याच्याली बी वावरात या तिकून ये लोक काहीच नाही करत दोघी मायले की तसंच ते पडेल. मग आता तुमच्या आई समजत नाही का की घरी पोरगी येलाय, पाहुणे आहेत, लेकरं आहेत, तर जरसं काही चुलगिल पेटून ठेवून काही काही करणं हां तसंच पडायला राहतात दोघी मायले की मस्त टर पसरेल असतात. आपल्याला वावरातून येऊन त्याच्या वाकाया बोंद्र्या काढा लागतात, अंगाखालच्या घड्या करून ठेवायला लागतात. घडी बी करत नाही म्हटलं तुमची बहीण अंगावरच्या सतरायची. आता तिच्या घरी का नोकर आहेत काय?
मग मग आता एक दिवस केल्या का तुला हलकं भारी होणार आहे का? ते रोज येते का तो घरी राहिले राहिले आली का ते काही आठ दिवस राहील चालले ते बा काय होऊन राहिलं, हळ्या करतो नामकं करतो, मग केलं तर काय होऊन राहिलं? पाहुणे करतील का धंदा?
सकून लवकर उठत जाय, लवकर करत जाय बरोबर, आणि मग त्याला जाय वावरात. आता कायच म्हणा इले, हिचं बी बरोबर आहे, पण आता इलेचं मतलब आहे तुम्हाला बरोबर आहे की अजून लावीन टप्पर घरानं की अजून नसतंच भांडत. हे सुषमा बाई जायलो काही खरं नाही. हे आई बी लयच करते ती बाई आली की खरं ना. आईनं जसं समजून घ्यायला पाहिजे. आता लेकरू लहान आहे, वावरात एक पराठी घेतायला जावं लागते, घरचा उन्हाळ्याचा धंदा लवकर करा काही. आई बी लस करते बरं पोरगी आली की. आता मी आज असं हिच्या ऐकून बोललो ना की ये तर मग लावीन, त्याच्यापेक्षा चाललो जाल पुरते मला वावरात जाय तिकडे.
आता जेवून तर जा का तशाच जाता अं, टाकतो ना बापा भाकर.
हो मी ती अदालत कर आवाज देतो मग आलं की. बाबू कुठे?
लेकराई संग खेळून राहिला असे ते बाई वागवते बा बाई साजरी वागवते त्याले बाई जवळ अशी.
बर हा ते आहे बा, तू करतो आलं मी घेतो याले.
हो हा माणूस बी असाच आहे बाई खरं ना, आपलं तर काही ऐकत नाही. चालली गेली मी एकदाची, जाय तिकडे बापा तू राय बिचारे तो घरी, तो माय बाप पण तू आणि मी गेली ती बाबा माय माय बापाच्या घरी. जा बापा तिकडे, पावनचारा करा आवनचारा करा, नाचते करा नका करू, उपाशी राहा का तिकडे खा, काही घेणं नसतं. हा माणूस बी ऐकत नाही ना, आपला माणूस आपल्या हातात नाही. काय लोकायले म्हणता पहा ना, एवढं बडबड केली पण ऐकलं का? म्हणलं का जरसं की होतं बरोबर आहे का काही, का मामायचं चुकते का मा बहीणचं चुकते? अं उलसक म्हणत नाही, सबन कळते बरं पण तरी म्हणत नाही. झाले असते नवऱ्याचे कान भरणं तर टाका म्हटलं भाकरी. नाही आता बाई कान काय भरून राहिली मी? हा जे आहे ते सांगलं. बा म्या का त्या पोराला का म्हटलं का मला बॉल भरून आणून दे म्हणून? लहान तुमच्या पोरीनं उपटपणा लावला का? हा किती वाकड भरल्या माझ संग लगे आता साऱ्या गावात येत जाऊ जाऊ बम करून राहिल्या. इनो असं म्हटलं, इनो असं म्हटलं. आता म्या का त्या पोराला बॉल भरून मागितला का? आल्या का बस निरा भांडणच करून राहिल्या बाई. का का तिका भांड्याला आल्या का फक्त? हो माई पोरगी तर ती फक्त भांड्याला येते ना, हो तिला दुसरा धंदाच नाही. स्वतःला सरळ तोंड आरशात पाहायला जात नाही, लोकांना नाव ठेवायला जातात. तू कशी वागून राहिली मला दिसून नाही राहिला काय? हा मग पोरगी आली त्यापासून लहान जायताळे धंदे करून राहिली का तू? त्याला पाणी नाही देत ना तिच्या हातात. हा हे शिकवलं का माय बापान तुले की घरी ननद आली तिले पाणी पाणी नाही द्यायला लागत, प्यायले तिले ताट नाही वाढ लागत काही नाही. हा आम्हा आनंद पाहा लागत होत्या त्या. अवा उठायच्या पहिले अशी चहाची शिंगल पशी घेऊन उभं राहिला की म्हणलं तुम्हाला तर तितकं नाहीच. हा पाच पाच किलोचं लोणचं घालून द्यायला लागे, केवढ्याला शेवड्या करून त्याला खात्तावरच्या. आणि म्हणलं त्या उठायच्या पहिले कैदायशिनी एकही नव्हती तुझ्यासारखी. तुम्हाला काय एक नजर सांभाळल्या जात नाही. पाच पाच सहा सहा नंदा होत्या म्हटलं मला, सहा नंदा एक मिली पाच राहिले. हा तर सहा सहा जणीचं करायला लागत जाय म्हटलं, अशा लंब्या सटांग पसरत आपल्याला सकाळून त्याच्या बोलांडू बोलांडू जाऊ जाऊ धंदा करायला लागे, पण असं ना म्हणणं लागे उठा ना बाई रस्त्यातून जाता येत नाही मला, काय येता येत नाही. तेवढं तर नाहीच तुम्हाला काही. एकुलती एक पोरगी ती खपत नाही. काय म्हणते हो माई पोरगी? मा पोरीसारखी गरीब गरीब तर पोरगी नाही कोणती. पहा ना जरा जगात जाऊन कशा नंदा सतावतात ते. तुम्हाला तर नाही तेवढं तेवढं जसं तर काय करत होते काय माहित नाही. उलसक होऊ नये म्हटलं लागे नवऱ्याचे कान भरते. हो then त्या बहीण भावात भांडण लावून तू मग मोकळी तमाशा पाहिले. काय माय बाई धन्य म्हणून मा पोरगं असं करते. बरोबर आहे तू त्याचे कान भरतं ना, नाही तर लहानपणी असं पटे म्हटलं दोघा बहीण भावाचं की बापा बापा तर मोठा तरी न्यारा नाही, पण या दोघा भावाचं तर लयच पटे ना बाई. आता हो असं आहे ना, इकडे पिना डोसल्या जातात ना, त्याच्या मनात अं, बाहेर तयार होते. त्याला वाटते आपली बहीण लयच खराब आहे, आपल्या बायकोला तर असंच देते का, बायको का आहे गुणाची हे कोणाला माहित आहे. जरा कोणी मेलं नाही तुमचं अजून टाका मोमने थापा जरशे.
काय झालं?
काय होणार आहे, काय होणार आहे? कोणी मेलं नाही म्हणते तुमची माय म्हणते हो माय माय बाप मेले तिकडे म्हणून लढतो इकडे मी तुमच्या घरी येऊन तुझ्या घरी धरू धरू पानं कसे बोलतात मला. मास नशीब फुटकं अशा लोक भेटले मला. काय पाहिलं तर काय माहित मामा बापानं काही धड नाही पाहिलं, लोकांचा विचार नाही केला, पुरी चौकशी नाही केली, असे लोक नशिबी पडले. आता काय लढणं जायचं दैव मानाची बी.
कायच करा बा, आपलं तर डोकसूनच पाणी फिरते, काही समजत नाही मला तर. हे मुळे वा समजतच नाही. सुषमाबाई येतेच काय ले भांडणच करायला येते का बिचारी? कसं तरी चांगलं चालू असते, येते अजून बिघडून देते. सहा महिने ते निपटारता निपटारता जाते, मग ती निघून गेली की ह्या दोघे सासू ना ठासठूस ठासठूस चालू राहते. यायचं असंच म्हटलं होतं तसंच म्हटलं होतं, पोरगी आली तर पोरीनं तसंच केलं नसतंच केलं. सहा महिने यायचं नाही निपटत तर अजून दिवाळी येते, ते अजून आग टाकून चालली जाते. काय मग आता काही डोकसच नाही चालत बाबा, बेकारच काम आहे. काही नादीच नाही लागेल पुरत कोणाची, कोण म्हणायला पुरत नाही कोणाचं बरोबर आहे आणि कोणाचं चूक आहे, आणि काही याची गोष्टच नाही ऐकायला पुरत.
खा आता बसा हाती, लढू नका आणि मुकाट्यानं खा पटपट.
हाव आजी, हे कोणत्या आणायला लावले व पार्लेजीचे? म्हणले तर आवडते क्रीमचे बिस्किट काऊन नाही आणायला लावले व?
हं, काय रे बाबा, अरे तो आबानं आणलं हे पाकिट. अं, कोणतं गिरीमचं? बरं मग दय पारून मी तुला पैसे देईन, तर दुकानातून घेऊन यायचं. आपल्या गावातल्या दुकानात भेटतील ना, आणजो मग. हा खाय आता हे सध्याची आणि पटापट खाय.
आजी मस्त आहेत, मला तर कोणते बिस्किट आवडते.
येईल काही समजत नाही ना व, ही मॅट ही काही खाती.
आ दीदी बी बिकी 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 आ तुला पाहिजे का? ये ये आजी बिस्किट देऊन राहिली, ये तुला बी देते ये.
आहा ऐ खाय मुकाट्यानं. त्याच्या त्याच्या मायजवळ लय मोठं पाकिट आहे, खाल्लं असतील त्यानं. त्याची मायका तुम्हाला देते काय? आणि काही गरज नाही. मुकाट्यानं खा म्हटलं ना तुम्हाला भरभर काही येत नाही लेकरायला निरा. एखाद्या लेकरं तर मोठं मोठं खात होते ना, आता लोक चालले जात होते.
आजी बिकी
झालं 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 झालं, नेलं चिवणं नेलं, संपलं. जाय कमायला माग जाय.
आजी देवत आले एक तर पाय कसा पाहिजे.
हा हा तुझ्यासाठी आणली मी तुमच्यासाठी हे, त्याच्यासाठी त्याचा बाप आणते. जाय तो बापानं आणले असतील, जाय खाय. झालं पाकिट नेलं, चिवणं नेलं
बिकी बिकी
नेलं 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 रे बापा, नेलं बापा चिमणीनं नेलं. चल जाय जाय तो माझ्याजवळ जाय. काय कुठे झाली माहिती झाली बा, गावाला झाली तुझी माहिती जाय.
बिकी
नेलं म्हटलं ना तुला, चल जा मग तिकडे खेळायला. काय रे तुम्हाला खाता येते का पटपटा?
हाव मी खातो. झालं झालं माझं.
बिकी दीदी बिकी तुला पाहिजे ना, आपण अर्ध अर्ध खाऊ.
अय तुला म्हटलं ना खाय, तुला खाते. त्याचा बाप काय ते आणत राहते, त्याची माय देत नाही. तुला दिलं का त्याच्या मायनं बिस्किट? त्याच्या माझ्याजवळ बिस्किटचं पाकिट आहे, दिलं का तुला? मग तुला दिलं ना मुकाट्यानं? चल मुकाट्यानं खाय, काही नाही द्यायला लागत त्याले. ती मामी येईन अजून अजून बाजार भरवीन. तो मामा ऐकीन तर म्हणे मा पोराला दिलं नाही. खाऊन घे मुकाट्यानं, काही नाही द्यायला लागत त्याला, त्याला काही कळत नाही.
जाऊ दे आजी, लहान आहे हो तो, बिकी पाहिलं तर त्याला काय वाटू राहिलं. मला यातलं अर्ध देतो ना, त्यातलं नको तू बाकी त्यातलं तुला राहू दे एका परी. मला यातलं देतो ना अर्ध.
काही कामाची नाही पोरगी बी. जा तिकडे ऐ जगण्या, जाय ते पाकिटाचे पडेल जाय खाऊन घे पटकन. आणि पाय तो कागद तिकडे फेकून देतो खताच्या अंग, आणि दोन राहू दे जरे मी खाईल.
हो.
तुला पाहिजे ना बिस्किट? घे, खा हे, खा, मस्त आहे, खा. <laughs> बिकी बिकी हम्म, बिकी हम्म. दीदी, बिकी घे घे. मी नाही खात, खा तू खा. <laughs> बिक्की घे घे दीदी, घे घे दीदी, घे <laughs> दे, अर्धा दे मग. चल आपण बाहेर बसू ती. हा बिक्की बिक्की.
अरे लेक, बरं आहे ना बुवा मग सगळं साजरं आहे? चांगलं आहे चांगलं आहे. तो सासऱ्याची तर बाई लय दिवस झाले भेट नाही व. हा.
हो चांगलंच आहे. काय झालं बा बुड्याले साजरा चार चार भाकरी खाते. फक्त तुझं नाटक आहे. खायच्या बाबतीत टन खाते आणि धंद्याच्या बाबतीत म्हणते माझ्या होत नाही म्हणते. एक गाय एक गाय चरायला होत नाही म्हणते बुडा. आणि हा घरचा माणूस भला यायला पाडते. अरे बाबा ज्या माणसाला धकते खायले त्या माणसाला धंदा होत नाही का? हा फुकटचे नाटकं करतात.
तसं नाही रे बा, वय मानानं नाही होत. माहून सांगतो ना सुषमा बाई, होत नाही आता. पहिले लय उदरा धंदा केला, पण आता हे काय चक्कर जरी मारतो म्हणलं ना असा ये बावरातून येणं जाणं काही तर तरी बी असे बाहेर कसे पाय दुखतात म्हणलं, जमत नाही आता पहिल्यासारखं. मापेक्षा तर वय जास्त आहे बाई, दोन चार वर्षांनी मोठा आहे तो सासरे मापेक्षा. मग ते कसं जमीन आ.
अ, काय नाही बाबा, तुमच्यापेक्षा लय धट आहेत. तुमचा तरी सदैव दुखतच राहते काही ना काही. तुम्ही किती खराब होऊन राहिले. ते साजरा तलतल आहे बुडा, मस्त खाते नाही ते काय धंदा आहे. एक गाय ती चरायला नेत नाही, आता घरीच आहे दलगरात टाकली बापा. अन लागे अं, काहीच नाही ना, काहीच करायला लागत नाही ना, खाणून बस ना. का बाबा तुमचं लय अंग दुखते तर मग तुम्ही काय वावरात जाता? घरीच बसत जा ना मग, काय काम आहे जायचं? आता या वयात होते का समजायला नाही पाहिजे का दादाला आणि वहिनीले?
हा ते का म्हणतात का बाई, पण आपल्यालाच वाटते काय बसल्यापेक्षा इकडच्या तिकडच्या चिलमा खबरा करत बसा, त्याच्यापेक्षा गेलं तेवढंच बाई. अं, जातो अडीपडी जसं हमेशा नाही जात, तुझी माय बी हमेशा नाही जात. हम्म, अन कोण्या कोण्या बाबतीत आता ते त्यांना पराठी घेतली पाळायले, दोघी जातात नवरा बायको सकवूनच. मग बाबू असते घरी, मग आम्ही बाबूले वागवतो. मग हे आता एक दोन दिवस झाले जाऊन राहिली, जसं ऊन होते ना ते ले. मग एक जण बाई संघ असली की अजून फरक पडते. मी बी जात होतो पण बाबूच्यानं जाता नाही येत ना, एक जण घरीच पाहिजे कोणी ना कोणी बाबूले. मग बरं राहते घरात लेकराजवळ कोणी नसलं तर शेजाऱ्या पाजाराजवळ ठेवा. रोज रोज कोण वागवते बाई आपल्या लेकराले?
हम्म पाबर किती विचार करता. माझ्या सासूची नाही कधीच काय विचार. हम्म आई बी चालू चालूच असते माझी सासू, अशी बसल्या जागी उठत नाही. हा सगळं हातात पाहिजे म्हटलं तिच्या. तरी बी भांडण लावी, लय भांडण लावते, एक नंबरची कुठणी आहे ते. अहो म्हटलं बाबा सगळं पुरीला दान करून लावलं, सबन देते ना, वळ्या पापड शेवळ्या कुरवळ्या पासून देते, सगळं देते म्हटलं. हे बा आता इकडचे आलू घेतले, आता आलू का घरचे आहेत का, आलू इकत घेतले आणि त्याचे चिप्स करून पोरीला पाठवते. सांगा.
<laughs> कोण नाही माय बापाले वाटते बाई, आणि देऊ दे लेकी बाईले, दिल्यानं काही कमी नसते पडत. आणि काय त्यात देऊन देऊन शेवया कुरड्या पापड ते तर मायले वाटतेच बाई. आता मग घरी केलं त्यातलं उलसक द्या तो मायले नाही वाटत काय आ की काही घरी केलं तर सुषमासाठी ठेवा बा, मालिकीच्या घरी धाडतो. साऱ्याची गत सारखीच आहे बाई, माय बापाचं मन होय ते. देऊ द्या काही म्हणू नाही, आणि दिल्यानं काही कमी नसते होत, तू ओतून घेऊन जाजो.
हम्म साताराला लुटान पान पुण्याला दान करा, मला नाही येत.
तुम्हाला माहित नाही बाबा, मै ननद लय आहे. म्हटलं वास्तू केला तर लागे फ्रीज घेतला म्हटलं याच्याजवळ मग.
अरे ले, घर बांधलं का त्या बाईनं?
बापा लय मोठं जल जल वळणच लावलं ना, इकडे भावाले कोरते तिकडे देराले कोरते, मग देराजवळ सारा पैसा वळण लावला. हम्म लय बदमाश आहेत माय ननद नंदी तसाच आहे, लाईना भावाला निरा तोडतच राहतात, त्यानं दिले पैसे.
असं असं दे असती नोकरीवर आहे म्हणतो ना काय तू तर बाईचा देर असं का? अं, जाऊ दे, ज्याचा व्यवहार त्याच्याजवळ. पा पाहुण्याचं कसं आहे बा?
काय हो बाबा जसं काय तसं आहे तसंच, एक नंबरचा आगाव आहे, दुसरे काय आपण आ म्हणूनच नाही दुसरे असते ना. हम्म सडा रोग नसतं केले असे आहेत लेसीत ना, म्हणून नेऊन देतो पण नाही पेतो, खरंच पण नाही पेले, चले गेले बाबा मागच्या मागं. आता पाणी पिले असते तर काही होलको भारी कोण ते मजुरी भेटणार होती. लय जरा लचट लय हावरट आहे निरा कमाई नाही.
बरं बाई सुषमा, ते अं, काही म्हणू गिनू नाही बाई भाऊ जाईले. हा आता अं, जसं केलं तसं केलं, त्या रोजी काही काम नव्हतं तुले तिले काही म्हणा गिन्याचं आल्या आल्या. हा तशी साजरी आहे बाई लाईनी बाई साजरी आहे, मस्त करते, आमचं बी करते बाई, येणाऱ्या जाणाऱ्याचं बी करते. अं, मग एक खांदा काही तिचं चुकलं तर मग समजून घ्या बाई तेवढं. हा म्हणून नाही काही भाऊजय वय. हा अं, आमच्या मागं तेच आहे तुला करणारी, तो तुला तो घरी येणारी का तुला होती माहेरात बोलावणारी. हा तिच्या संग असा उपटपणा करू नाही बा.
हम्म, मी काय म्हटलं, मी कसं नाही म्हटलं तुम्हाला म्हणे का ते अशी आहे कुठनी बाई बाई, म्हणजे माय घराने मा बापा जवळ करते काय लहान झाली हिची आता थांब बरं कुठे गेली पाहतो तिले, अशी कुठं धंदा करते का? तुम्हाला काय म्हणे काय म्हणे मॅ म्हटलं म्हणे का काही?
अरे अरे बा तिनं काही नाही म्हणलं, मग मला कळत नाही का? मग झाला असेल तिले उशीर तुले पाणी आणायले का पाय धुवाले का आले द्यायला लागते बाई, या अमकाट्यानं रजनातलं पाणी काढा पाय धुवा, काय ले पाय धुवाले पाणी डमकन डमक. ते बी पोरगी वावरातून आलती बाई, सकाळून पाच वाजता गेलते ते, तुझी माय तरी सात वाजता गेली न लागे, तुला आली नाही तर लागे तुला बोलायला लागलं चालली आली, ते तू सकवून जातात हो बाई. कोणा कोणा बाकी तर दिसत नाही, झाकड असते तसेच जातात, मग थकत नाही ते बी पोरगी तिकडून आल्यावर घरी येऊन लेकराचं करणं, आमचं करणं, घरचा स्वयंपाक पाणी करणं. हा मग एखादी गोष्ट इकडल्या तिकडे बाई जरासं अं, काही एवढं हे मानू नये. हा असं तर ती तू बंगा बसली तिला आणायला लावतं, अन लय धंदा करते बा बाई तिले, जशी मेहनती आहे बरं, लय मेहनती आहे ती पोरगी, ऐदी नाही अं, अजिबात नाही ऐदी, त्याच्या बरोबर धंदा करते बाई. हा मग काय करतो मग आपल्या लेकासाठी साजरी आहे ना, आपण बी सगळं गोड मानून घ्या बाई, मग दोस्त इकडल्या तिकडे काय करावं लागते.
हम्म हे असे हे तुम्ही चांगले आहा ना म्हणून ते जास्त हिडगावून राहिले. काम करते म्हणजे काय काय उपकार करते का? करावंच लागणार आहे, आपल्यासाठी करते का? तिच्या संसारासाठी करते. तुम्हाला देते का दहा रुपये? तुम्ही बी ना लस करता निरा, आईचं बरोबर आहे, आई जे करते ते.
काय बरोबर आहे तो मायचं. आता बिस्किटचं पाकिट आणलं नाही, तूच सांग आता, बिस्किटचं पाकिट आणलं मग समजा नाताईसाठी आणलं असेल ना, तिनं फक्त जगण्याला लागे बाईले दिलं आणि रामाला बिस्किट नाही दिलं, मी पाहूनच राहिलो होतो तू ते लेकरू उलसक लेकरू बिस्किट बिस्किट करत आली ना दिलं नाही. हा मग असं त्या सुनीनं पाहिलं की तिच्या जीवावर येत नाही का मग, मग असं चुकत नाही का बाई तुला मायचं? हा आता जर तू असता घरी त्यानं वाय पाहिलं असतं तर काय म्हटलं असतं की पाहिले माय मा लेकराला देत नाही पण बाईच्या लेकराला देते, म्हणजे झालं की नाही बाई मनात किंतु परंतु. हा मग असं चुकत नाही का तुला मायचं?
अम, मॅम मॅम अ, त्या अं, दिलं नाही तर काय तर ते बाईनं दिलं त्याला बिस्किट स्वतःच्या ह्याच्यातलं दिलं. तुम्ही तर लयच लावता निरा. आणि किती होतं ते इतकंसं पुढं आता लेकरं खातात तर काय होऊन राहिलं? आणि दिलं नाही दिलं नाही. हा साहेब हा उपट माणूस सांग तिनं म्हणायच्या पहिले हाच माणूस असं म्हणते आणि सांग तिनं ऐकलं की मग हे होते की नाही तिला वाटते सासराच माझा सासरा आहे आणि सासूलाच खराब आहे नाही का असा आहे हा माणूस सांग.
माय डोळे अजून गेले नाहीत, कान बी गेले नाहीत, जागेवर आहे अजून समजा. तुमचा तो काय हलकटपणा आहे तो माझा पण ध्यानात येते. मी म्हणत नाही येईल द्या दिल द्या, मला म्हणणार ती नाही ना तू सारखे त्याली द्या येईली द्या, हे काय आठ रोज राहतील चालले जातील. हा त्याले बी द्या, असं म्हणून असं करू नका. सकाळी सुनेच्या लक्षात आलं की मग सून जन्मभर वचक मध्ये मा पोराला बिस्किट नाही दिलं, मा पोराला बिस्किट नाही दिलं, पोरीच्या लेकराला दिलं, मग लय बरं आहे काय. सकाळी पोराच्या मनात जाईन तो म्हणीन मग.